निपाणी देवगड राजमार्गावर फोंडा घाटानजीक रस्त्याच्या कडेला ठेकेदाराने मुरूम टाकला आहे. पावसाच्या पाण्यामुळे हा मुरूम रस्त्यावर आल्याने संपूर्ण रस्ता चिखलात माखला आहे. चिखलामुळे रस्त्यावर वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थी, नागरिक आणि वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. संबंधित ठेकेदाराने यावर लवकर उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
निपाणी देवगड रस्त्याचं काम आज गेले 4 वर्ष हे रस्त्याचं काम चालू आहे आणि त्या माध्यमातून हा जितेंद्र सिंग कॉन्ट्रॅक्टर कोणतरी म्हणून आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरनं आजपर्यंत कामाची नुसते थुकी पालस करून काम केलेलं आहे. आज राधानगरीपासून दाजीपूरपर्यंत जाणारा रस्ता दोन्हीकडनं जी साईडपट्टी भरण्याची होती ती पूर्णपणे भरलेली नसून निव्वळ माती आणून त्या डंपरनं ओतलेली आहे आणि पूर्णपणे गाड्या फसायला लागलेल्या आहेत. आज ठिकाणी ॲक्सिडेंट प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी असणारे स्टॉपवर आज चिखलाचं थैमान हे दिसते बघा समोर. या पिकअप शेडपाशी शाळेच्या मुलांसाठी आणि या मुलांसाठी गणवेशवर हा चिखल उडला जातोय आणि पूर्णपणे या ठिकाणी हे जितेंद्र कॉन्ट्रॅक्टर हे मला वाटतं पालकमंत्र्यांना सुद्धा माहीत नसतील कोण आहेत ती, कारण हे नवीन नवीन सरकार आज या पार्टीत उद्या त्या पार्टीत आणि या लोकांची हालत होऊन आज जवळजवळ 20 गाड्या राधानगरीपासून दाईपर्यंत 20 गाड्या कॉन्ट्रॅक्ट फसल्या असून जवळ 10-12 ॲक्सिडेंट टू व्हीलरवाल्यांचा तर मुर्दापास करण्यासाठी असा रस्ता बनवला आहे. लोकांचे जीविताला धोका झालेला आहे पूर्णपणे या याच्यामुळे. आणि तात्काळ याच्यावर PWD सारख्या ठिकाणी ते आपले या आपलं इंदुलीकर साहेब आणि ते आपले यांना सांगितलं होतं परवा किल्लेदार साहेबांना, साहेब लक्षात घ्या म्हणून, त्यांनी येऊन होय करतो करतो तोंडी लक्ष देत नाहीत. या पूर्ण दुर्लक्ष आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.